नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आज आपण गोंद कतीरा, ते म्हणजे उन्हाळ्यात खाल्ल्या जाणाऱ्या औषधी डिंकाच्या प्रकाराविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, डिंक खाणं हे आपल्या शरीराकरिता खरंच खूप फायदेशीर आहे. खास करून थंडीच्या दिवसात तर डिंक आवर्जून खाल्ला जातो, कारण यामुळे शरीरात उष्णता निर्माण करण्यास मदत होते. परंतु डिंकाचा एक असा प्रकारही आहे जो उन्हाळ्यात खाल्ला जातो, कारण यामुळे शरीरात हायड्रेशन व थंडावा निर्माण करण्यास मदत होते. तर आज आपण अशाच डिंकाच्या प्रकाराविषयी माहिती जाणून घेणार आहोत, ते म्हणजे गोंद कतीरा, ज्यात आपण गोंद कतीरा म्हणजे कोणता डिंक, याचे औषधी गुणधर्म, हे कोणत्या झाडापासून मिळतं, यात कोणकोणती पोषक तत्वे आढळतात, उन्हाळ्यात हे डिंक का खावं व हे डिंक खाण्याचे आपल्या शरीराला इतर कोणते फायदे आहेत आणि हे डिंक किती प्रमाणात खावं, या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, उन्हाळा सुरू झाला की डिहायड्रेशन व इतर उष्णतेच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. लोक उन्हाळ्यात आपलं शरीर थंड आणि निरोगी ठेवण्याचा मार्ग शोधत असतात. अशा वेळेस थंड पेय व इतर पाणीदार पदार्थ खाण्याची व पिण्याची इच्छा होते. असाच एक शरीराला नैसर्गिकरित्या थंड करणारा उल्लेखनीय घटक म्हणजे गोंद कतीरा. कतीरा डिंकापासनं बनवलं गेलेलं पेय प्यायल्याने आपल्याला उष्णतेत फायद्याचं ठरतं. मित्रांनो, डिंक म्हटला की उष्णता निर्माण करण्याचा पदार्थ अशी त्याची ओळख आहे. परंतु डिंकामध्ये देखील अनेक प्रकार असतात, ज्याचा शरीराकरिता वेगवेगळा उपयोग होतो. तसाच एक डिंक म्हणजे कतीरा डिंक. गोंद कतीरा हा पांढऱ्या आणि पिवळ्या रंगाचा अतिशय फायदेशीर डिंक आहे. कटिरा झाडातून बाहेर येणारा डिंक सुकल्यानंतर गोंद कतीरा तयार होतो. या झाडाला कांडोळ, ट्रॅगॅन्थम गम या नावाने देखील ओळखलं जातं. हे जेलीसारखं संयुग आहे ज्याला कोणताही गंध व चव नसते. ते पांढरे किंवा फिकट पिवळे क्रिस्टल्स असतात आणि पाण्यात टाकल्यावर ते विरघळतात आणि मऊ जेलीचे अर्थात सॉफ्ट जेलीसारखं रूप धारण करतात. गोंद कतीराची लागवड प्रामुख्याने मिडल ईस्ट देशांमध्ये आणि पश्चिम आशियाई देशांमध्ये केली जाते. हे डिंक नैसर्गिकरित्या क्रिस्टल्सच्या स्वरूपात दिसतं, जे पाण्यात मिसळल्यावर फुगतं.
ह्याच्या नैसर्गिक शीतलकामुळे उन्हाळ्यात शरीर थंड राहतं आणि आरोग्याच्या अनेक विकृती दूर होतात. दुर्दैवाने लोकांना याचे आरोग्यदायी फायदे आणि ते हायड्रेशनमध्ये कसं मदत करू शकतं याबद्दल माहिती नाही. म्हणूनच आज आपण याचे असंख्य आरोग्यदायी फायदे आणि उन्हाळ्यात ते कसं वापरता येईल याबद्दल जाणून घेणार आहोत. यात आढळणारी पोषक तत्वे आहेत fibres, proteins, calcium, magnesium, antioxidants, natural prebiotics इत्यादी. मित्रांनो, एका वाटीत एक चमचा गोंद कतीरा याला एक ग्लास पाण्यात कमीत कमी 4 ते 5 तास भिजत ठेवा. यामुळे ते चांगलं फुगतं. फुगल्यावर त्याला एका ग्लासामध्ये घ्या. त्यात थोडासा लिंबाचा रस, काळं मीठ आणि भाजलेले जिरे पावडर घाला. नंतर त्यात पाणी घाला आणि ते प्या. उन्हाळ्यात शरीराला थंडावा मिळावा म्हणून ते मिल्कशेक, ताक किंवा कस्टर्ड सारख्या थंड पेयांमध्ये देखील घातलं जातं. गोंद कतीराला स्वतःची काही चव नसल्याने ते घातलेल्या पदार्थांमध्ये चांगलं मिश्रित होतं. गोंद कतीराचा वापर हजारो वर्षांपासून पारंपरिक औषधी आणि पाककृतींमध्ये केला जातो. गोंद कतीरा तुमच्या नियमित दिनचर्येत समाविष्ट केल्याने अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. ते म्हणजे उन्हाळ्यात गोंद कतीरा खाणं आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि त्याच्या सर्वात महत्त्वाच्या गुणांपैकी एक म्हणजे पाणी शोषून घेण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता. म्हणूनच ते उन्हाळ्यात शरीराला थंडावा देतं. या व्यतिरिक्त ते शरीराला डिहायड्रेशन आणि उष्माघातापासून वाचवण्यास देखील मदत करतं. या डिंकाचं सेवन केल्याने तुम्ही जास्त वेळ हायड्रेटेड राहता. हे मुख्यतः अशा लोकांसाठी आहे ज्यांना खूप घाम येतो. हे डिंक खाल्ल्याने पचन सुधारतं. ही औषधी वनस्पती पचनक्रिया सुरळीत करण्यास मदत करते आणि पाचक एन्झाईम्सना उत्तेजित करते. याचं सेवन केल्याने बद्धकोष्ठता दूर होते आणि पोटातील वायू आणि आम्लता दूर होते. दररोज दुधासोबत हा डिंक घेतल्याने थकवा, अशक्तपणा, चक्कर येणं, उलट्या यासारख्या समस्यांपासून आराम मिळतो. डिंक कटिरा हे वजन कमी करण्यासाठी उपयुक्त साधन असू शकतं. यामधील विरघळणारे फायबर्स पोटात पसरतात, ज्यामुळे तुम्हाला पोट भरल्याची भावना येते आणि तुमची भूक कमी होते. यामुळे अति खाण्यावर नियंत्रण ठेवण्यास आणि एकूणच कॅलरीजचा वापर कमी करण्यास मदत होते, ज्यामुळे वजन व्यवस्थापन सोपे होते. डिंक कटिरा त्वचेच्या फायद्यांसाठी फार पूर्वीपासून वापरलं जातं. हे त्वचेला हायड्रेशन देतं, जे त्वचा मऊ, लवचिक आणि तरुण ठेवण्यासाठी आवश्यक आहे. गोंद कतीरामधील दाहक विरोधी गुणधर्म त्वचेची जळजळ आणि मुरमे आणि एक्झिमा यासारख्या आजारांपासून मुक्त होण्यास देखील मदत करू शकतात. त्याचं नियमित सेवन केल्याने तुम्हाला चमकदार रंग मिळू शकतो. या डिंकात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम समाविष्ट आहे, जे हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत, ज्यामुळे हे खाल्ल्याने हाडे मजबूत होण्यास आणि ऑस्टिओपोरोसिस रोखण्यास मदत होते. गोंद कतीरा हे एक नैसर्गिक औषधी आहे, जे रक्तातील विषारी पदार्थ अर्थात टॉक्सिन्स काढून टाकण्यास मदत करतं आणि यकृत निरोगी ठेवतं आणि यकृताचं कार्य वाढवतं. अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लमेटरी संयुगांचा साठा असल्याने गोंद कतीरा रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतं आणि संसर्गांपासून दूर ठेवतं. हे सर्दी, खोकला आणि संक्रमण नियंत्रणात ठेवतं. डिंक कतीरा जर योग्य प्रमाणात सेवन केलं तर ते सामान्यतः सुरक्षित असतं, परंतु जास्त सेवन केल्याने पोटदुखी, गॅस किंवा अतिसार यासारख्या पचन समस्या उद्भवू शकतात. दररोज सुमारे 1 ते 2 ग्राम एवढं हे डिंक खाणं सुरक्षित असतं. तसंच तज्ज्ञांचा सल्ला घेऊनही तुम्ही याचं प्रमाण ठरवू शकता.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेले हे सर्व फायदे या पदार्थाचे गुणधर्म आहेत, परंतु तुम्हाला जर एखादी आरोग्य समस्या असेल किंवा सतत ॲलर्जीचा त्रास होत असेल किंवा एखाद्या आजारावर उपचार म्हणून याचं सेवन करायचं असल्यास प्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तसंच एखाद्या विषयावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असल्यास तो विषय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित रहा. धन्यवाद.